राहील. वळूयात पुढच्या बातमीकडे. मंडळी, मुंबईत ठिकठिकाणी नालेसफाईला सुरुवात झाली असली तरी चांदिवली विभागातला सफेद पूल नाला अजूनही कचऱ्यानं खचाखच भरलेला आहे. या नाल्याचं दुरुस्तीकाम झालंय, पण या नाल्यातील जलवाहिनी ही कचऱ्याला अडसर ठरते. इथं नालेसफाई करण्यासाठी पुरेशी जागाही ठेवण्यात आलेली नाही. त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेनं सध्याच्या परिस्थितीविरोधात तीव्र भूमिका घेतली आहे. विभाग प्रमुख सोमनाथ सांगळे यांच्या नेतृत्वाखाली या नाल्यांवर मोर्चा काढून पाहणी करण्यात आली. यावेळी पालिका प्रशासनाचा निषेध करण्यात आला. येत्या 2 दिवसात ही कामं झाली नाहीत तर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा ठाकरेंच्या शिवसेनेकडून देण्यात आला. पाहूयात आमचा प्रतिनिधी प्रशांत बडेनं घेतलेला आढावा.
पुढील काही दिवसामध्ये मुंबईमध्ये पावसाचं आगमन होईल, तत्पूर्वी मुंबईच्या नालेसफाई ही मुंबई महानगरपालिका मोठ्या प्रमाणात करत असते. मात्र अनेकदा चांदिवली विधानसभा क्षेत्रामधल्या साकीनाका परिसरामधल्या अनेक नाल्यांबाबत मोठ्या प्रमाणात आपल्याला नालेसफाई झालीच नसल्याचं समोर येतं. त्यातीलच हा एक प्रकार बघितला तर मी सध्या आहे, हा एक महत्त्वाचा नाला आहे चांदिवलीतला आणि 90 फीट रस्त्यापासून पलीकडे अगदी 6-7 वॉर्डला जोडणारा हा महत्त्वाचा नाला आहे. मात्र या नाल्यावर कलवटची कामं करण्यात आली, पण ही जी जलवाहिनी आहे अतिशय महत्त्वाची ही जलवाहिनी आहे आणि ती नाल्याच्या मध्यावर असल्याने आताची जर स्थिती बघितली तर संपूर्ण कचरा जो आहे तो या ठिकाणी अडकून पडलेला आहे. करोडो रुपये महानगरपालिका या नाल्यांवर टाकते आणि दरवर्षी या नालेसफाई जी आहे ती होत असल्याचं सांगते, मात्र ही नालेसफाई या ठिकाणी अजूनही अशा प्रकारे स्थितीमध्ये असल्यामुळे shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज या ठिकाणी या सगळ्या नाल्यांची पाहणी करत प्रशासनाचा निषेध करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे या ठिकाणी नाल्याच्या अगदी मध्यावर, प्रवाहाच्या मध्यावर असतील तर नेमक्या किती मोठ्या समस्येला पुढे मुंबईला सामोरे जावं लागेल हा प्रश्न ऐरणीवर येताना दिसतो आहे. त्यामुळे या सगळ्या स्थितीमध्ये मुंबई महानगरपालिका आता पुढे काय कारवाई करतं की shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला पुन्हा एकदा रस्त्यावर उतरावं लागतं हे पाहणं गरजेचं आहे. प्रशांत बडे, ABP maza, Mumbai.
डोंबिवलीतल्या 65 इमारतींच्या बेकायदेशीर बांधकाम